जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन भावाच्या कमेंटनुसार truck lover video editing घेऊन आलेलो आहे. पहिल्या भावाचं नाव आहे स्टेटस किंग युवेक आणि दुसरे आहे दीपक मोरल. तर अशा प्रकारे ह्या दोन भावाच्या कमेंटनुसार आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लागला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेकिबल पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. आणि आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू जर तुम्हाला हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सुद्धा सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यात एकदम फ्री, व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रयोग करूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
पाण्यात चांदवा सांड प्रणय मांडलाय.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर खाली प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल डाउनलोड करून ठेवले असेल ते आपल्याला मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे आहे, म्हणजे ओपन करायचे आहे. ओपन केलं अशा प्रकारे मी तुम्हाला ट्रकचे काही फोटो दिलेले आहेत. मित्रांनो, तुमच्या स्वतःचे जे ट्रकचे फोटो असेल ते सुद्धा तुम्ही ते ॲड करू शकता. तर ट्रकचा फोटो ॲड केल्यानंतर इथे वरती प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे, तिथून ॲड होऊन जाईल. फुल स्क्रीनमध्ये फोटो येत नसेल तर वरती तीन डॉट क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडिया क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो शेवटपर्यंत ॲड करायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा फास्टमध्ये सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करून घेतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची हे सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉट क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. इथे बॉर्डर शॉर्टवर क्लिक करायचं आहे, स्ट्रोक एनेबल क्लिक करायचं आहे आणि जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला 8पर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शन क्लिक करून आपल्याला इथे शॅडो पेनची तयार करायची आहे. तर मित्रांनो आपल्याला खालच्या साईडला इथे घ्यायचं आहे आणि इथे वरती व्हाईट कलर इकडे घ्यायचा, म्हणजे आपल्याला इथे इरेज करून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मित्रांनो शॅडो PNG तयार करायचे. तर व्हाईट कलर आपल्याला इथे पहिला इरेज करून घ्यायचं, व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि हा पूर्णपणे अशा प्रकारे इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पायामध्ये तर ब्लॅक कलर आपला खालच्या साईडला थोडं घ्यायचं, म्हणजे जास्त झालेलं आहे तर आपलं थोडं वरती घ्यायचं. असं घेतल्यानंतर मित्रांनो पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडं बॅक यायचे, या ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि truck lover म्हणून अशा प्रकारे मी एक टेक्स्ट दिलेली आहे ती इथे घ्यायची आणि ती मित्रांनो खालच्या साईडला आपल्याला इथे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे प्लस साईज ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे, स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचे, म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला हे ते पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि फोल्डरमध्ये तुम्ही ज्या फोल्डरमध्ये तुमच्या स्वतःचा लोगो ठेवलेला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे, किंवा मित्रांनो तुम्ही स्वतःचे नाव तयार केले असेल ते नावसुद्धा तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकता. मी माझ्या स्वतःच्या चॅनलचं नाव इथे ॲड करून घेतो, Marathi Tech म्हणून. अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे मी इथे ॲड करून घेतो. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण हे सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी बॅक यायचे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो इफेक्ट आपला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे ते पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर दुसरा लहान साईजचा फोटो सोडायचा आहे, तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे लहान फोटो सोडायचा आहे, मोठ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला डबल बिटमार्कपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा या फोटोला सुद्धा करायचा आहे, याच्या समोरच्या फोटोला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि या फोटोला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे या फोटोला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर बॅक यायचे, परत एक इफेक्टमध्ये जायचे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला इथे बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क फोटोमध्ये जायचे आहे, जो लहान साईजचा इथे फोटो पाहायमध्ये त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्ट क्लिक करून 3 डॉट होऊन पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. परत मित्रांनो समोरच्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे लहान लहान साईजचे फोटो आपण इथे सोडलेले आहे तर डबल बिटमार्कपर्यंत या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे पेस्ट झाल्यानंतर बॅक यायचे, परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. बघा 3 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी तो कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आणि आपल्या समोर यायचे डबल बिटमार्कपर्यंत. तिथपर्यंत आल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरचे 2 फोटो पाहायला मिळत आहे, ते 2 फोटोला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघा पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या फोटोसुद्धा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघा दुसरा फोटो क्लिक करायचे, इफेक्ट क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. बघा ह्या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर याच्या समोरचा फोटो सोडायचा आहे, परत त्याच्या समोरच्या 2 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर मित्रांनो इथून समोर एक फोटो सोडून 2 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे शेवटपर्यंत. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे.
त्यासाठी आपल्याला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट क्लिक करायचे आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपलं बीटमार्कवर पण जायचं आणि समोर यायचे डबल बीटमार्कच्या समोर. त्यानंतर डबल बीटमार्कच्या समोर आपण दोन फोटो रिपीट पेस्ट केलेला आहे आणि जो एक फोटो मी तुम्हाला सोडा सांगितलं आहे त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर इथून समोर मित्रांनो जे जे फोटो आपण सोडलेले आहे त्या सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ते इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.